अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा स्वामी भक्तांनो, आपल्या महाराजांचा प्रगट दिन येत आहे एकतीस मार्च रोजी आणि त्याच्या आधी काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्यामधील एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता स्वामी सेवा आपल्याला एकवीस दिवसीय करायची आहे, अकरा मार्च ते एकतीस मार्च अशी एकवीस दिवसीय सेवा आपल्याला महाराजांची करायची आहे. महाराजांचा प्रगट दिन म्हणजे आपल्यासाठी खास प्रवणी. सेवेसाठी तसं तर मुहूर्त नसतो किंवा प्रगट दिन असो, महाराजांची पुण्यतिथी असो, काही असो, आपण महाराजांची सेवा चुकवत नाही. महाराजांचे भक्त या दिवसांची अतिशय आतुरतेने वाट बघत असतात. जसं की एखादी व्यक्ती स्वतःच्या वाढदिवसाची किंवा एखाद्या फंक्शनची वाट बघत असतात, तसं आपण सगळे भक्त अशा दिवसांची वाट बघत असतो. जसं की दत्त जयंती, स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन, त्याचप्रमाणे पुण्यतिथी, हे सगळे दिवस आपल्यासाठी खास असतात. आता अकरा मार्च रोजी आपल्याला सगळ्यांना सकाळी पहाटे उठून सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. अकरा मार्च ते एकतीस मार्च आपल्याला दररोज उंबरा, त्याचप्रमाणे मुख्य दरवाजा, तुळस या सगळ्यांची पूजा करून तेथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरातली स्वच्छता झाल्यानंतर स्वच्छ आसन घेऊन तामण आणि तांब्याचा तांब्या घेऊन आपल्याला महाराजांचा अभिषेक करायला बसायचा आहे. दररोज जर तुम्हाला जमलं तर आणि पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण किंवा पुरुष सूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हे सगळं झाल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून स्थानापन्न करायची आहे आणि त्यानंतर महाराजांना हिन अत्तर लावायचे आहे. अष्टगंध, पिवळे झेंडूचे फूल किंवा पिवळे चाफ्याचे फूल महाराजांना अत्यंत प्रिय आहे, ते वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर उदबत्ती, दिवा, समई हे सगळे प्रज्वलित करून शिरा, खडीसाखर, साखर, दूध साखर, दूध पोहे असा नैवेद्य महाराजांना दाखवून घ्यायचा आहे. कांदा लसूण विरहित तुम्ही जर स्वयंपाक बनवत असाल तर त्याचाही नैवेद्य रोज दाखवला तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना एक तामण आणि आपल्या हातामध्ये पाणी, फूल आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. हे घेतल्यानंतर माझे नाव, तुम्हाला गोत्र माहीत असेल तर गोत्र बोला, नाही तर काश्यप असे म्हणा. तुमची जी इच्छा आहे ती बोलून एकवीस दिवसीय मी संकल्प करत आहे असे बोलून तुम्हाला पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. जर तुमचा कोणताही संकल्प नसेल तर महाराज ही सेवा मी तुमच्यासाठी करत आहे असं म्हणून तुम्ही फक्त ही सेवाही करू शकता. कारण महाराजांना आपल्या लेकरांना काय हवं काय नको हे सगळं माहीत असतं. ब्रह्मांड नायक आहेत ते, त्यामुळे त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही की तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या काय अडचणी आहेत, तुमच्या सांसारिक अडचणी आहेत का तुमच्या आर्थिक अडचणी आहेत का तुमच्या मानसिक अडचणी आहेत, हे सगळं काही महाराजांना माहीत असतं. त्यामुळे नुसती सेवा केली तरी त्या बदल्यात तुम्हाला अनेक पटीने महाराज देतील. आता हे सगळं झाल्यानंतर तुमचा संकल्प करून झाल्यावर एक माळ हातात घ्यायची आहे. रुद्राक्षाच्या माळेवर महाराजांचा जप आपल्याला करायचा आहे अतिशय शांतपणे.
म्हणजे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने. बघा, जपमाळ कशी धरायची, अंगठा आणि अनामिका या दोन बोटांमध्ये माळ धरायची आणि मध्यमा म्हणजे मधल्या बोटाने एक एक मणी जप करत करत पुढे सरकवायचा आहे. करंगळी आणि तर्जनी या बोटांचा माळेला स्पर्श होऊ द्यायचा नाही. त्याचबरोबर मेरुमणी म्हणजे मधला गोंड्याचा मणी कधीही ओलांडायचा नाही. तर माळ फिरवायची आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला मंत्रजप करायचा. असा अकरा माळीचा संकल्प करून दररोज अकरा माळी जप अत्यंत शांततेने, म्हणजे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला जप करायचा आहे. सकाळी पाच माळी आणि संध्याकाळी पाच माळी असं करू नका. एकाच वेळेस तुम्ही अगदी रात्री जेवल्यावर बसलात तरीही चालेल, फक्त मांसाहार वर्ज्य असावा. या संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला पूर्णपणे मांसाहारपासून दूर राहायचे आहे. नॉनव्हेज अजिबात खायचे नाही. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्पयुक्त जप करायचा आहे. या अकरा मार्च ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये रोज दत्त मंदिर किंवा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आहे. घरामध्येही त्रिवार मुजरा रोज मुलांनाही करायला लावा आणि तुम्हीही करा. त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ महाराजांची आरती अवश्य करा. दिवसाची सुरुवात महाराजांच्या नामस्मरणाने करा आणि दिवसाचा शेवट म्हणजेच रात्री झोपतानाही महाराजांना नमन करूनच झोपा. बघा तुमचे दिवस महाराज कसे बदलतात ते. एवढे मात्र आहे की स्वामी सेवेमध्ये परीक्षा अत्यंत आहे. या परीक्षेमध्ये जो खरा उतरेल त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतका महाराजांवर दृढ विश्वास ठेवला तर महाराज तुम्हाला कधीच कशाचीच कमी पडून देणार नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.